शिवाजी महाराज की जय. या सरकारचा एकच मिशन, कमिशन खाऊ सरकारचा, भ्रष्टाचार करणाऱ्या जय भवानी, जय शिवाजी. अरे जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. जय जवान, जय किसान, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा बसवला होता तो आठच महिन्यात महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला. या पुतळा बसवताना या सरकारने याचा विचार करायला हवा होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे देव असलेले छत्रपती शिव शिवाजी महाराज यांचा पुतळा बस बसवताना आपण चांगला मूर्तिकार, चांगला शिल्पकार बघायला पाहिजे होता. म्हणजे महाराजांचा पुतळा बसवणे ही काही छोटी गोष्ट नव्हती, परंतु एका पंचवीस वर्षाच्या मुलाला पुतळा बसवायला दिला हेच मुळात हास्यास्पद वाटतं. त्यांच्याकडे काही अनुभव नाही, काही जुनं काही केलेलं नाही, अशा माणसाकडे त्या आपटेकडे पुतळा महाराजांचा बसवायलाच कसा दिला? म्हणजे दुर्लक्ष, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि ज्या वेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असे असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्या सारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत. त्यावेळेस माफी मागण्याचे नाटक सुरू झाले. आम्ही या गोष्टीचा गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले एकविसव्या शतक शतकापासून अडीचशे वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आजही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतले जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, ही त्यांचा एक छंद झालेला आहे. कुठल्याही कामामध्ये शंभर टक्के त्यांचं योगदान नसतं. महाराजांचा पुतळा पडणे कोसळणे म्हणजे आपल्यासारख्यांच्या सामान्य लोकांना, या शिवप्रेमींना, या मावळ्यांना अतिशय अतिशय दुःखास्पद गोष्ट आहे. आपला स्वाभिमान, आपला अभिमान आपण गहाण टाकला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा या महायुती सरकारचा मी जाहीर निषेध करते. आज राहता भागातील माझे सर्व सहकारी, महाविकास आघाडीचे लोक, आम्ही सर्व जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
या सरकारचा एकच मिशन, कमिशन खाऊ सरकारचा, भ्रष्टाचार करणाऱ्या जय भवानी.